buldhana जिल्ह्यातील जनता एकशे चौदा वर्षांपासून वाट पाहत असलेले रेल्वे मार्गाचे स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल पडलं आहे. राज्य सरकारनं तेरा मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी पन्नास टक्के राज्य हिस्सा देण्याचा ठराव मंजूर केला आहे. गेल्या एकशे चौदा वर्षांपासून ज्या रेल्वे मार्गाचे स्वप्न buldhana जिल्ह्यातील जनता पाहत होती ते स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल पडलंय. राज्य सरकारनं तेरा मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी पन्नास टक्के राज्य हिस्सा देण्याचा ठराव मंजूर केला असून त्यानुसार दोन हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी या एकशे पासष्ट किलोमीटर ब्रॉडगेज नवीन रेल्वे मार्गासाठी मंजूर करण्यात आला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या रेल्वे मार्गासाठी निधी मंजूर केल्याचं वृत्त कळताच रेल्वे लोक आंदोलन समितीचे डॉक्टर किशोर वळसे, रेणुकादास मुळे, संतोष लोखंडे, प्रशांत भटकर यांच्यासह अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी चिखली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत फटाक्यांची आतिषबाजी केली. तसेच पेढे वाटून गुलाल उधळत आपला आनंद व्यक्त केला.